विडी घरकुल येथील BRS पक्षाचे धडाधडीचे कार्यकर्ते व पूर्वश्रमीचे माजी पालकमंत्री तथा आमदार विजयकुमार देशमुख यांचे कट्टर समर्थक असलेले शिवा मरगल यांचं सोमवारी मध्यरात्री हैदराबाद रोड येथील ब्रिजजवळ झालेल्या अपघातात त्यांचे निधन झाले. निमित्त होतं शहरात 3 पेट्रोल पंप बंद राहणार या अफवेचं. याबाबत अधिक माहिती अशी की सोमवारी solapur शहरात पेट्रोल पंप भूमिवरच बंद राहणार आहेत अशी अफवा पसरल्याने सर्वजण आपल्या सोयीसाठी मिळालेल्या त्या पेट्रोल पंपाजवळ जाऊन वाहनात पेट्रोल भरण्यासाठी पंप गाठले होते. पेट्रोल पंप बंद राहणार याची माहिती कळताच विडी घरकुलमधील धडाधडीचे कार्यकर्ते शिवा मरगल यांनी आपल्या MS 13 CD 4523 या मोटरसायकलमध्ये पेट्रोल भरण्यासाठी जवळच असलेल्या हैदराबाद रोडवरील पेट्रोल पंपावर पेट्रोल भरण्यासाठी गेले असता त्या ठिकाणी पेट्रोल भरून घराकडे येत असताना महामार्गावर सुरू असलेल्या रस्त्याच्या कडेला व्यवस्थित सर्व्हिस रोड न केल्याने कच्च्या रस्त्यावरून पक्क्या रस्त्यावर चढताना त्यांच्या गाडीवरील तोल गेला व तो खाली फरफडत ब्रिजच्या खाली कोसळले. नाल्यात पडल्याने त्यांना हैदराबाद येथील रस्त्यावर रात्रीच्या सुमारास काहीच दिसलं नाही. यामध्ये शिवा मरगल यांचा दुर्दैवी अंत झाला. या अपघाताची व शिवा मरगल यांच्या अपघाताची निधनाची माहिती कळताच BRS पक्षाचे स्थानिक नेते माजी नगरसेवक नागेश वल्याळ, प्रभागातील भागाचे नगरसेवक कार्यकर्ते तथा शिवा मरगल यांचे मित्र सतीश भरमशेट्टी यांच्यासह शिवा मरगल यांचे मित्रपरिवार यांच्यानी निवासस्थानी गर्दी केली होती.